तुमच्या सीवूड्समधून महायुतीच्या उमेदवारासाठीचा प्रतिसाद कसा आहे?
आज सकाळपासूनच मला वाटतं जशा प्रकारचं वातावरण आहे आणि अशी अपेक्षा होती की लोक जास्त उतरणार नाहीत मतदानाला, परंतु सकाळपासूनच लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. आणि जसं गेल्या एका मुलाखतीमध्ये मी बोललो होतो की 10 वर्ष आपण ज्या उमेदवाराला निवडून दिलं होतं त्या उमेदवाराने ह्या विभागाकडे, नवी मुंबईकडे दुर्लक्ष केल्यामुळे या ठिकाणी जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळताना या ठिकाणी दिसतो आहे. त्यापेक्षाही जास्त जी लोकसभेच्या निवडणुकीची जी प्रक्रिया आहे, मतदानाची जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेला लोकांनी ज्या प्रकारे प्रतिसाद दिला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. आणि एवढ्या उन्हामध्ये सुद्धा वयोवृद्ध माणसंसुद्धा मतदानाला उतरत आहेत. तर लोकांमध्ये या वेळेसुद्धा एक प्रकारचा उत्साह आहे की पुन्हा एकदा यावेळेस केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी प्रत्येकजण उतरून या ठिकाणी मतदान करत आहे.
नाईक परिवार ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये सक्रिय राहिला, जिल्हाध्यक्ष आमच्या संदीप नाईक ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतला, त्याचा फायदा सीवूड्समध्ये तुम्हाला होताना दिसतोय का?
मला वाटतं की ऑलरेडी ते वातावरण बनलेलं आहे नवी मुंबईमध्ये. जशा प्रकारे संदीपजी नाईक साहेबांनी या पूर्ण वर्ष 2 वर्षामध्ये जे उपक्रम भाजपाच्या अंतर्गत जे काही उपक्रम पक्षाने सांगितले होते ते वरच्या स्तरावरती त्यांनी केले. याआधीसुद्धा भाजप कार्यक्रम करत होतं, परंतु ते छोट्या स्तरावरती व्हायचे, परंतु यावेळेस प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी वेगळं स्वरूप दिलं आहे आणि पूर्ण ताकद आपली वापरली होती. आपण बघितलं रॅलीमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते जे आहेत हे आपल्याला रस्त्यावरती उतरलेले दिसले. त्यामुळे अगोदरच आणि त्यासोबतच ज्यावेळेस उमेदवार डिक्लेअर झाला, संदीपजी नाईक साहेबांनी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेऊन जे नाराज लोक होते त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्याशी बैठकी घेतल्या, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि नरेंद्रजी मोदी आहेत त्यांना यावेळेस 400 पारचा जो नारा आहे तो खऱ्या अर्थाने साकार करण्यासाठी त्यांनी आपल्या स्तरावरती प्रयत्न केले. त्यामुळे जशा प्रकारचे प्रयत्न झालेले आहेत त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला नक्कीच या ठिकाणी खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. कारण नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांना मानणारा मोठ्या प्रमाणातला वर्ग आहे आणि त्यांचा पाठिंबा बघून समोरचा उमेदवारसुद्धा योग्य आहे अशा प्रकारची धारणा लोकांची होत असते.
सीवूड्समधून महायुतीच्या उमेदवाराला किती टक्के मतदान होण्याची शक्यता तुम्हाला वाटते?
मला वाटतं सीवूड्स विभागातून जे महायुतीचे उमेदवार आहेत यांना 70% मतदान जरूर होईल इतर पक्षांच्या तुलनेमध्ये, असा मला विश्वास आहे.